नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
येत्या चोवीस डिसेंबरला माझ्या घरावर हल्ला केला जाणार आहे. मला गोळ्या घालून ठार मारण्यात येईल असा समाज माध्यमांवर मेसेज फिरत आहे. तसेच माझ्या लोकांकडून मला हा निरोप कळालाय. एस आय टीमधून महाराष्ट्र पोलीस काम करते. इंटेलिजन्स त्यांना कसं कळलं? त्यांनी असं कळवलं आहे की त्यांच्यावर फायरिंग होण्याची शक्यता आहे. अधिकाधिक काळजी घ्या असा संदेश पोलिसांना दिलाय, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत छगन भुजबळ यांनी दिली. ते म्हणाले की मला धमकी मिळताच पंधरा ते वीस पोलीस पाठीमागे आणि पुढे गराडा घातला आणि त्यांचं पत्र पण मिळालं. काळजी घ्या, कोणी काय मला धमकी देतो म्हणून मी घाबरत नाही. स्पष्टपणे काल पण सांगितले, मराठा समाजाला माझा विरोध नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या. मराठा समाजाचं देखील तेच म्हणणं आहे. हाऊसमध्ये सदस्यांना विचारलं, त्यांना पाहिजे, सगळे नकारार्थी आहेत, त्यांनी बोलायला पाहिजे, तो मागणी करतो आहे. सर्व पक्षाचे नेते तेच बोलतायत की ओबीसीला धक्का न लागता आरक्षण द्या, एवढंच म्हणणं आहे, असं भुजबळ यांनी म्हटलेलं आहे.
गोळी मारेल म्हणजे तुम्ही सहानुभूती घेण्याचा प्रयत्न करताय असा देखील आरोप केला जातो तुमच्यावर.
असं आहे की माझ्याकडे जो रिपोर्ट आला आहेत ना बाहेर, तर नाही तर एवढे पोलीस कशाला लावते मला सांगा. स- मागे पुढे पोलिसांची फौज उभी केली आहे आणि तिथूनच आम्हाला कळलं की म्हणून त्यांनी सांगितलं आमच्या बेना की मी जरा फिरायचं वगैरे ना इथे आतल्या आत मॉर्निंग वॉक दोन दिवस नाही पोलीस म्हणतात नाही जायचं, काय कृपया जाऊ नका प्लीज, येऊ नका असं.
हम्म. वॉकिंग.
आणि मी कुठं कशाला सांगेन बरं केसचा नाही तर काय संबंध आहे? म्हणत कोर्ट काय तुझ्यासारखं मूर्ख नाही आहे, त्यांना माहिती आहे केस केसच्या ठिकाणी आहे, या बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याच्या ठिकाणी आहे. पण ही ओबीसीची लढाई मी आज पस्तीस वर्ष लढतो आहे, पस्तीस वर्ष देशभरामध्ये लढतो आहे. दिल्लीच्या रामलीला मैदान भरलेलं आहे, पटनाचं गांधी मैदान फुल केलेलं आहे, एस पी ग्राउंड फुल झालेलं आहे पुण्याचं. अशी अनेक मोठ्या मोठ्या रॅलीज केल्या, ह्या ओबीसीसाठी लढतो आहे मी राज्यामध्ये. प्रश्न येतो कुठे? आज मी काय आज त्याच्यासाठी आज सुरू नाही झालं माझं हे काम, पहिल्यापासून आहे आणि सगळ्या जगाला माहिती आहे.
बरोबर. भुजबळ साहेब, तुम्ही म्हणताय वारंवार की पोलिसांनी अलर्ट केलेला आहे, तुम्ही काल विधिमंडळात देखील बोललेला आहेत की माझ्यावर हल्ला होण्याची शक्यता आहे. कोण जबाबदार आहे असं वाटतं तुम्हाला आणि कोण हल्ला करेल?
ते पोलिसांनी पाहायचं ना, तेवढं मला माहिती असतं काय तर मी पोलीस घेऊन त्याला पकडून आणलं असतं ना आतापर्यंत.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.